गुन्हेगारी रोखा असं पोलिसांना आदेश देणारे गुन्हेगारांनाच आता निवडून द्या म्हणून सांगत आहेत. मित्र हो, राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणे खूप कडक शिस्तीचे, म्हणजे खरं तर ते स्वतःला तेच स्वतःला स्वतः म्हणून घेतात. शिस्तीनं वागा नाहीतर मी पोलिसांना सांगेन याला टायरमध्ये घाला म्हणून, असा दम सुद्धा ते आपल्या कार्यकर्त्यांना सुद्धा भरत असतात. आपल्याला गुंडगिरी अजिबात मान्य नाही, गुन्हेगारी मान्य नाही अशा पद्धतीचं त्यांचं सांगणं असतं आणि वाढत्या गुन्हेगारीबाबत ते चिंता सुद्धा व्यक्त करतात. गुन्हेगारी रोखा म्हणून पोलिसांना थेट आदेश देतात. बघा, एका बाजूला हे चित्र आणि दुसऱ्या बाजूला काय, गुन्हेगारीला राजाश्रय दिला जातो हे आता काही नवीन राहिलेलं नाही आहे. आणि बघा, कमी अधिक प्रमाणामध्ये तसं सगळ्याच राजकीय पक्षामध्ये अशा गुन्हेगारी विश्वातल्या टाकाऊ लोकांचा भरणा असतो, पण या बाबतीत ajit pawar जरा नेहमी पुढं आणि चर्चेमध्ये असतात. अहो, पुण्यासारखं सुसंस्कृत शहर गुन्हेगारीनं पुरतं व्यापून गेलं. अजितदादा तर काय ते इथले पालकमंत्री, जबाबदारी कोणी घ्यायची? जबाबदारीचा विषय तर सोडूनच द्या मित्रांनो, पण गुन्हेगारीला पाठिंबा कोणाचा आहे हे आता काही वेगळं सांगायची सुद्धा गरज नाही. त्यातच आता पुणे महापालिकेच्या निवडणुकीत ajit pawar यांनी अशा काही 4 लोकांना उमेदवारी दिली आहे की ते पाहून अवघा महाराष्ट्र आचंबित झाला आहे. पुण्यातल्या गुन्हेगारी वर्तुळातल्या चौघांना ajit pawar यांनी चक्क आपल्या पक्षाची उमेदवारी देऊन निवडणुकीच्या मैदानात उतरवलंय. नानापेठेतल्या त्या आयुष कोमकर खून प्रकरणातील आरोपी आणि सध्या तुरुंगात असलेल्या सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर या दोघींनाही ajit pawarंनी उमेदवारी दिली. आयुष कोमकर हत्या प्रकरणाच्या बरोबरच 5 कोटी 40 लाखांच्या खंडणी प्रकरणात त्या सध्या कोठडीत आहेत. या दोघीही निवडणूक आपली आताची तुरुंगातूनच लढवणार आहेत. आणखी एक धक्कादायक उमेदवारी, कुख्यात गुंड गजानन मारणे याची पत्नी जयश्री मारणे, त्यांना सुद्धा आपल्या पक्षाची उमेदवारी दिलेली आहे ajit pawarंनी. आणि मित्रांनो, त्यापेक्षा सुद्धा आणखी एक मोठी धक्कादायक उमेदवारी म्हणजे बापू नायर. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजे मोका, या मोका अंतर्गत कारवाई झालेला हा बापू नायर आता ajit pawar यांच्या पक्षाचा उमेदवार आहे. या बापू नायरवर पुणे आणि परिसरामध्ये खून, खुनाचा प्रयत्न करणे, खंडणी, दरोड्याचा कट रचणे आणि बेकायदा शस्त्र बाळगणे अशा प्रकारचे जवळपास 15 पेक्षा जास्त गंभीर गुन्हे दाखल आहेत.
त्याचबरोबर पुण्याच्या धनकवडी आणि अप्पर इंदिरानगर भागामध्ये त्यांची स्वतःची गुन्हेगारी टोळी सक्रिय आहे. असा माणूस आता अजित पवार यांच्या साथीनं जनसेवा करणार आहे. 2016 मध्ये पोलिसांनी त्याला दिल्लीमध्ये अटक केली आणि येरवडा तुरुंगामध्ये डांबलेला आहे. त्या बनावट कागदपत्रांच्या आधारे पुरंदर तालुक्यातील जमीन खरेदी केल्याचा सुद्धा त्याच्यावर आरोप आहे आणि या प्रकरणामध्ये त्याच्या आईला सुद्धा अटक झालेली होती. म्हणजे ही काही साधी सुधी कोणी आसामी नाही ना. अशा प्रकारच्या चौघांना अजित पवार यांनी पुण्यातनं उमेदवारी दिली. बघा मग आता कडक शिस्तीचे म्हणून आपलीच पाठ थोपटून घेणारे अजित पवार आता त्यांच्या पक्षाचे हे चार उमेदवार हिरे शोधून काढलेत. या उमेदवारीमुळे पुणेकर अक्षरशः थक्क झाली, पण महाराष्ट्रातून सुद्धा याची मोठी चर्चा व्हायला लागली. नव्हे, गुन्हेगारीला पाठबळ कोणाचं याचं उत्तर अगदी ठळकपणे आता समोर आलं. गुन्हेगारी रोखा असं पोलिसांना आदेश देणारे गुन्हेगारांनाच आता निवडून द्या म्हणून सांगत आहे. अजित दादांनी बघा खरं तर आता एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं. दादा, आता तुम्ही सांगा, टायरमध्ये नक्की घालायचं तरी कोणाला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हीही द्या बरं का. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.